हरिद्वार या तीर्थक्षेत्रावरून आलेल्या गायत्री परिवाराची शंभर वर्षांची दिव्य अखंड ज्योती रथयात्रेचा अहिल्यानगर येथे शुभारंभ करण्यात आला आहे. गुरुजींच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त गुरुजींनी शंभर वर्षापूर्वी सुरू केलेल्या अखंड दिव्य ज्योतीची कलश यात्रा महाराष्ट्रात अहिल्यानगर येथे आलेली आहे. या शोभायात्रेचे स्वागत करून दर्शनाचा भाविकांनी लाभ घ्यावा. गायत्री परिवाराच्या अखंड दिव्य ज्योतीची शंभर वर्षांची गौरवशाली परंपरा आहे, असे प्रतिपादन गायत्री परिवाराचे नगर शाखेचे हरिभाऊ डोळसे यांनी केले आहे. हरिद्वार येथून आलेल्या गायत्री परिवाराच्या शंभराव्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त अखंड दिव्य ज्योतीची कलश यात्रेचे माळीवाडा येथील श्री विशाल गणेश देवस्थानचे महंत संगमनाथजी महाराज यांच्या हस्ते पूजन करण्यात आले आहे. गायत्री देवीची महाआरती करण्यात आली. याप्रसंगी सनातन धर्म सभेचे वेदमूर्ती दत्तोपंत पाठक यांनी पौरोहित्य केले. याप्रसंगी गायत्री परिवाराचे हरिभाऊ डोळसे, काशीनाथ मोढे, निसर्गसृष्टी गोपालन संस्थेचे खजिनदार गजेंद्र सोनवणे, विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा सहमंत्री शरद नगरकर, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अमोल भांबरकर, प्रकाश कोहिनकर, अंगद सहाणी, नारायण पंडेल, प्रमोद वाळके, जयंत पाटील, गणेश अरिसे, अजय मिसाळ, देवदास ढवळे, चर्मकार संघाचे शहराध्यक्ष रुपेश लोखंडे, चौपाटी कारंजा मित्रमंडळाचे अध्यक्ष महेश कुलकर्णी, अमोल भंडारे, वीरेंद्र शिंदे, अशोक जोशी, बन्सी महाराज, मनोहर भाकरे, अनिल निकम, श्रीकांत नांदापूरकर आदी उपस्थित होते. सनातन धर्मसभेचे वेदमूर्ती दत्तोपंत पाठक गुरुजी म्हणाले की, आपण भाग्यवान आहोत. अखिल विश्वाच्या गायत्री परिवाराची अखंड ज्योतीची शोभायात्रा अहिल्यानगर येथे आली आहे. कुंभ पर्व काळात अखंड दिव्य ज्योतीच्या रूपाने गंगा आपल्या दारात आली आहे. तसेच संत महंतही या शोभायात्रेत सहभागी झाले आहेत. या गायत्री परिवाराच्या अखंड दिव्य ज्योतीचे दर्शनाचा लाभ अहिल्यानगरवासियांनी घ्यावा व स्वागत करावे. शरदराव नगरकर म्हणाले की, विश्व हिंदू परिषदेच्या वतीने गायत्री परिवाराच्या अखंड ज्योतीचे शोभायात्रेचे स्वागत करण्यात आले आहे. रुपेश लोखंडे यावेळी म्हणाले की, अहिल्यानगरच्या विविध भागात गायत्री परिवाराच्या अखंड ज्योतीचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. या अखंड दिव्य ज्योतीचा सकल विश्वात ज्ञानाचा प्रकाश पडत राहील. अखंड दिव्य ज्योतीची मिरवणूक माळीवाडा येथून कापड बाजार, तेलीखुंट चौक, चितळे रोड येथून शोभायात्रेचा समारोप गायत्री मंदिरात करण्यात आला. गायत्री मंदिरात सनातन धर्मसभेच्या वतीने गायत्री परिवाराचे स्वागत करण्यात आले.
अखिल विश्व गायत्री परिवार यांच्या वतीने अहमदनगर शहरामध्ये, अहिल्यानगरमध्ये अ, रथयात्रेची सुरुवात होत आहे. श्री विशाल गणपती मंदिर, अ, महंत श्री संगमनाथ महाराज यांच्या शुभ हस्ते र- अ, नारळ फोडून शु शुभारंभ करत आहोत. या हा रथयात्रा म अहिल्यानगरमध्ये अ, सगळ्यांना माहिती व्हावी, सगळ्यांना परिचित व्हावे या निमित्ताने रथयात्रेची आज सुरुवात झालेली आहे. ही- ही शोभायात्रा आपल्या माळेवाडा विशीमधून अ, आशा टाकीचा चौक, पचपी चावडी, अ, माणिक चौक, अ, चितळ कापड बाजार, चितळ रोड, चितळ रोड, अ, लक्ष्मीबाई कारंजा गायत्री मंदिरात समारोप होत आहे. त्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा, सर्वांना.
गायत्री परिवार.
गायत्री परिवारातर्फे या ठिकाणी त्यांचं आयोजन ज्योती कलश यात्रा शोभायात्रा निघत आहे.
ज्योती कलश यात्रा.
नगर पावन होत आहे. आपण फार भाग्यवान आहोत. साधू संत यांच्या बरोबर आलेला आहे. गंगा तुमच्या दारात आलेली आहे. लोक महा कुंभ पर्व काळाकरता प्रयागला जाऊन स्नान करतात, पण तुम्ही किती भाग्यवान आहात की स्वतः गंगा तुमच्या दारात आलेली आहे. तर तुम्ही तिथे दर्शन घ्या. गंगा पापम शशी तापम दैन्यम कल्पतरुस्तथा पापम तापम च दैन्यंच. अहो लक्षात ठेवा, हे गंगा सगळं पाप हरण करणारी. आपल्या वयोवृद्ध माणसांच्या आमच्यासारख्याला जाणं होत नाही. यात्रा गर्दी, करोडो लोक तिथे समजा साधू आले, त्यांचे दर्शन आपल्या तिथे घडतंय प्रत्यक्षात. आणि हे प्रत्यक्ष आपल्या दारात संत आलेले आहेत. संतांचा महिमा फार मोठा आहे. सत्सम.
गायत्री परिवाराच्या नगर शहराच्या वतीने मी स्वागत करतो. विश्व हिंदू परिषदेचा सहमंत्री म्हणून या यात्रेचं मी स्वागत करतो. ही यात्रा हरिद्वारपासून थेट नगरला आलेली आहे. आपण सर्वांनी याचं स्वागत करावं आणि ज्या मार्गावरून यात्रा जाणार आहे तिचं स्वागत करून आपण यात्रेला शुभेच्छा द्याव्यात आपण स-, तमाम नागरिकांनी आणि यथोचित पूजन करून यात्रेला शुभ शुभेच्छा द्यावा अशी मी सगळ्या.
रामकृष्ण हरी. आज गायत्री परिवार अहिल्यानगर शाखा यांच्या वतीने आयोजित मंगल महाज्योती कलश यात्रा ही आपल्या अहिल्यानगर शहरात, शहराच्या विविध भागात येत असून या यात्रेचे विश्व हिंदू परिषद असेल, तसंच मी रुपेश लोखंडे युवा अध्यक्ष चर्मकार विकास संघ, त्याचप्रमाणे आमचे प्रदेशाध्यक्ष संजयजी खामकर साहेब यांच्या वतीने व सकल चर्मकार बांधवांच्या वतीने या यात्रेस मंगल शुभकामना देतो. ही यात्रा सकल विश्वामध्ये जी ज्योत घेऊन हे निघाले आहेत याचा प्रा-, प्रकाश, ज्ञानाचा प्रकाश, समतेचा प्रकाश हा सर्व विश्वभर पसरत राहो अशी मी शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय, गो माता की जय, विश्व हिंदू की जय, सनातन धर्म की जय. रामकृष्ण हरी.
तुम्ही मनपूर्वक स्वागत केलं त्याबद्दल आम्ही सनातन धर्मसभेचे आणि आलेल्या सर्व अहिल्यानगरवासियांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि या यात्रेला जी सफलता आपण दिली, या ठिकाणी वारकरी संप्रदायांच्या माध्यमातून आपल्या अहिल्यानगरमध्ये सुद्धा वरणगाव,
बुरुडगाव, आरणगाव.
बुरुडगाव या ठिकाणी रात्री सांप्रदायिक भजनाद्वारे शक्तिकलशाचं परिभ्रमण झालं. खऱ्या अर्थाने प्रयागराजचा कुंभ आणि हा श जन्मशताब्दीचा कुंभ आपल्या नगरवासियांना दर्शन सोहळ्याच्या निमित्ताने प्रथम ज्यावेळेला आम्ही दहा जिल्ह्यांची निवड केली त्यावेळेला प्रथम आपल्या अहिल्यानगरचा नंबर लागला आणि तिथून इथून आरंभ होऊन आता ही यात्रा कमीत कमी दोन हजार सव्वीसपर्यंत कंटिन्यू चालणार आहे. त्यामध्ये एक एक दोन दोन दिवस प्रत्येक गावाला, प्रत्येक शहराला, प्रत्येक तालुक्याला देण्याचा प्रयत्न आहे. पहिली यात्रा जी होती यापूर्वीची ती घराघरापर्यंत पोहोचण्याची होती, पण आता ही जी यात्रा आहे हे प्रत्येक ग्रामे ग्रामे, प्रत्येक गावागावामधून पोचून हा जन्मशताब्दीचा जो सोहळा संपन्न होणार आहे, तर अखंड ज्योती कलश जो गुरुदेवांनी हिमालयातून आणलाय त्याची शताब्दी दोन हजार सव्वीसला पूर्ण होते. अखंड ज्योती जी पत्रिका निघते आमच्या गुरुदेवांची, याचा सुद्धा जन्मशताब्दी दोन हजार सव्वीसला पूर्ण होते.
Uttar Maharashtra News Network साठी अमोल भांबरकर, नगर.